श्री स्वामी समर्थ हा पवित्र मंत्र लिहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी नामाचा महिमा अगाध आहे. स्वामी स्वतः आपले अधिष्ठान आहेत. स्वामी हे करते आणि कराविते आहेत. या जागचे पालन करते आहेत. त्यामुळे स्वामी नामाचा नेहमी जप करावा. आज आम्ही तुम्हाला सकाळी उठल्यावर स्वामींना कुठली प्रार्थना करावी म्हणजे तुमचा दिवस आनंदाचा आणि सुखा समाधानाचा जाईल ते सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, स्वामी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. ते आपल्या भक्ताला कधीही नाराज करत नाहीत. एवढाच नव्हे तर स्वामी आपल्या भाकरावर कुठलंही संकट येऊ देत नाहीत. स्वामींना गरज असते ती फक्त निस्वार्थ सेवेची, श्रद्धेची. स्वामी हे वैश्विक सत्य आहे. तर मित्रांनो, तुम्ही सकाळी उठल्यावर अंघोळ वगैरे करून स्वामींसमोर या. त्यानंतर स्वामींच्या पुढे दीप प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा. त्यानंतर तुम्ही स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आहे, तसेच त्रिवार नाकघासानी करायची आहे. नंतर स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची है की हे स्वामिराया, तुझ्या कृपेने कालचा दिवस चांगला गेला, त्याच पद्धतीने आजचा दिवस देखील सुखा समाधानाचा आनंदाचा जाऊ दे. माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला माफ कर. तसेच स्वामिराया तुझी सेवा माझ्या हातून जास्तीत जास्त करून घे. तुम्हीच माझे माय बाप आहात, मला सांभाळून घ्या, कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ देऊ नका, असे म्हणून पुन्हा एकदा मुजरा करायचा आहे. तसे नंतर तुमची जी निटीसेवा असेल ती तुम्ही करू शकतात. तर मित्रांनो, अशी प्रार्थना स्वामींना रोज सकाळी आवरून झाल्यावर बाहेर जाण्याच्या आधी करायची आहे. तुमची सर्व कामे पूर्ण होतील. त्यानंतर स्वामींच्या पुढे दीप प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा. त्यानंतर तुम्ही स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आहे, तसेच त्रिवार नाकघासानी करायची आहे. नंतर स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची है की हे स्वामिराया, तुझ्या कृपेने कालचा दिवस चांगला गेला, त्याच पद्धतीने आजचा दिवस देखील सुखा समाधानाचा आनंदाचा जाऊ दे. माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला माफ कर. तसेच स्वामिराया तुझी सेवा माझ्या हातून जास्तीत जास्त करून घे. तुम्हीच माझे माय बाप आहात, मला सांभाळून घ्या, कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ देऊ नका, असे म्हणून पुन्हा एकदा मुजरा करायचा आहे. तसे नंतर तुमची जी निटीसेवा असेल ती तुम्ही करू शकतात. तर मित्रांनो, अशी प्रार्थना स्वामींना रोज सकाळी आवरून झाल्यावर बाहेर जाण्याच्या आधी करायची आहे. तुमची सर्व कामे पूर्ण होतील.